नमस्कार मंडळी, मी सुजाता, सुजातास किचनमध्ये आपले मनापासून खूप स्वागत करते. सर्वात महत्त्वाचे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आज मी बनवते आमची खानदेश स्पेशल मस्त दाल बाटी, एकदम कुरकुरीत आणि मऊ होतात. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी 1 वाटी दही घेतले, चवीनुसार मीठ, ओवा घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आहे, जिरे आणि बडीशेप मी दोघं मिळून 1 चम्मच घेतले, 2 पळी तेल घेतले आणि थोडेसे 2 चिमूट आपल्याला सोडा लागणार आहे. आता रवा आपल्याला घेताना यामध्ये जास्त बारीकही घेऊ नका आणि एकदम जास्त जाडसर घेऊ नका. त्यासाठी मी 1 कप रवा घेतला आहे आणि त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता सगळं जे साहित्य आपण घेतलं आहे ते पिठामध्ये आपण छान मिसळून घेऊया. दहीमुळे काय होतं की बट्टीला चवही छान येते आणि अशा खुशखुशीत होतात तळल्यानंतर आणि मऊ राहतात, अजिबात कडक पडत नाही. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण मस्त घट्टसर असा त्याचा डो बनवून घेऊया. 10 ते 15 मिनटं मी हे पीठ मळून साईडला ठेवणार आहे. एक 15 मिनिटांनी बघा मी पीठ घेतले छान. आता थोडंसं तेल लावून आपण ते मळून घेऊया. यामध्ये दही टाकलं आहे, त्यामुळे काय होतं पिठाचा मऊपणा टिकून राहतो आणि तुम्ही 2 ते 3 दिवस जरी ह्या बट्ट्या फ्रीजला बनवून ठेवल्या तरी खूप छान राहतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही तळून घेऊ शकतात, तेव्हाही छान मस्त अशा कुरकुरीत होतात. आता बघा मी थोडंसं थापून मध्ये तेल लावून घेतलं आहे आणि छान आपल्याला याचा असा गोल बनवून घ्यायचा आहे. आता सगळ्या बट्ट्या मी अशा बनवून घेते, अशा पद्धतीने छान मस्त त्या फुलतात तेलामुळे आणि असं जास्त कडकही नको हे पीठ आणि जास्त मऊ पण नको. आता मी इडलीचं भांडं घेतले, त्याला छान थोडंसं ऑइल करून घेतलं आहे आणि ह्या बट्ट्या आपल्याला त्यामध्ये ठेवून 15 मिनटं किंवा 20 मिनटं छान लो फ्लेमवर आपण ह्या बट्ट्या वाफवून घेऊया. दाल बाटी हा प्रकार बहुतेक स्टेटमध्ये केला जातो. तर आमच्याकडे तर रोडगेसुद्धा बनवले जातात, म्हणजे गौऱ्या त्याचा आहार असतो, त्याच्यावर ह्या शेकल्या जातात, मस्त भाजल्या जातात आणि नंतर छान तूप टाकून मस्त डाळ भातासोबत खाल्ल्या जातात. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या बनवून घेतल्या. आता आपण 15 ते 20 मिनटं छान ह्या वाफवून घेऊया. इडलीच्या भांड्याऐवजी तुम्ही गाळणीवर सुद्धा या छान वाफवून घेऊ शकता. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मी छान ह्या थंड करून घेतल्या आहे, भांडं साईडला काढून. तर हे बघा फॅनखाली मी पटकन ह्या थंड करून घेतल्या आहे, मस्त अशा सॉफ्ट आणि मस्त मऊ झाल्या आहेत. आजच्या आपल्या मस्त या बाटी तयार आहेत. मस्त मी आता कट करून घेते. बघा अगदी एकदम सॉफ्ट आणि मऊ झाला आहे. अगदी 2 ते 3 दिवस आरामात फ्रीजला राहू शकतात, अजिबात खराब होण्याचं कारणच नाही. तर चला मी मस्त आता 4 भागामध्ये या कट करून घेते. तुम्हाला हवं असेल बारीक बारीक तर तुम्ही करू शकता. आता तेल छान कडकडीत तापलं आहे, मस्त अशा ब्राऊन होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या तळून घेऊया.
तर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आत्ता मस्त गरमागरम वरणामध्ये तूप टाकून आजच्या आपल्या दाल बाटीचा मस्त स्वाद घ्या आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर भाजीला पर्याय सापडत नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या बट्ट्या कशा झाल्यात हे कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा.